मोबाईलची चोरी झाली असेल तर करा डायल 1930. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं सायबर अवेअरनेस संदर्भात कार्यशाळा घेऊन नागरिकांना सायबर गुन्ह्याबाबत सतर्क राहा, सजग राहा अशा जनजागृती करण्यात आली आहे. पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल्ल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या आदेशानुसार नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे यांच्या मार्गदर्शनाखाली आज नारायणगाव पोलिसांनी शहरातील सराफ पेढ्या, बसस्थानक, नारायणगाव बाजारपेठ येथे सायबर अवेअरनेस संदर्भात कार्यशाळा घेऊन सायबर गुन्हे म्हणजे काय, सायबर गुन्हेगार कोण, सायबर गुन्हे कसे करतात, सायबर गुन्हे का करतात, सायबर गुन्ह्याचा प्रकार, सायबर गुन्ह्यांचे वर्गीकरण, सायबर गुन्ह्यांचे इतर प्रकार, सायबर गुन्ह्यांबाबत उदाहरणे, सायबर गुन्हे कसे रोखावेत या मुद्द्यावर सविस्तर माहिती व सूचना देण्यात आली आहे. यावेळी वाहतूक पोलीस शिपाई के. आर. मासाळकर, महिला पोलीस कर्मचारी सुवर्णा गडगे मॅडम, सत्यम केळकर आदींनी जनजागृती करून या मोहिमेत भाग घेतला. नारायणगाव बाजारपेठेत घेण्यात आलेल्या जनजागृती मोहिमेत पोलीस कॉन्स्टेबल डोकेसाहेब काय म्हणाले ते पाहूयात.
पुणे ग्रामीण पोलीस दल तसेच नारायणगाव पोलीस स्टेशन यांच्यामार्फत आम्ही सायबर जनजागृती करत आहोत. त्या संदर्भात या ठिकाणी आता आपण सामान्य लोकांमध्ये जाऊन त्यांनी आपल्या ऑनलाईन खात्यासंदर्भात, सोशल मीडिया अकाउंट संदर्भात तसेच बँकेच्या व्यवहारांसंदर्भात कुठली काळजी घेतली पाहिजे याबद्दल आम्ही लोकांना इथे या ठिकाणी सांगत आहोत. त्यामध्ये आता ऑनलाईन मीडिया, यूट्यूब मीडियाच्या माध्यमातूनही आपण ही जनजागृती करतच आहोत. त्यामध्ये पासवर्ड आणि लॉग इन सुरक्षा, म्हणजे जेणेकरून लोकांनी आपल्या मोबाईलच्या संदर्भातले, सोशल मीडिया अकाउंट संदर्भातले पासवर्ड हे कॉम्प्लेक्स ठेवले पाहिजेत, ज्यामध्ये अंक असतील, अक्षरे असतील, याप्रमाणे ठेवले पाहिजेत. ईमेलची काळजी, ईमेल संदर्भातमध्ये बँकेकडून कुठलीही KYC वगैरे मागितली जात नाही. तसे किंवा तसे काही फोन आले किंवा फोन संदर्भातही बँक कुठलीही KYC वगैरे मागत नाही. आपण कुठली ऑनलाईन लॉटरी जिंकला आहात असं कुठलंही ऑनलाईन फोन वगैरे की आलात त्याला काही रिस्पॉन्स करायचा नाही आहे. सुरक्षित वेबसाईटवरून एकतर लॉग इन करायचं आहे किंवा सुरक्षित नसलेल्या वेबसाईट ओपनच करायच्या नाहीत. त्यामध्ये HTTPS दोन डॉट असतात आणि दोन स्लॅश असतात, यांनी सुरुवात होणाऱ्याच वेबसाईट लॉग इन करायच्यात. ज्या वेबसाईटला ॲड असं किंवा प्रायोजिक असं लिहिलेलं असेल ती वेबसाईट आपण ओपन करायचं नाही आहेत. त्यामध्ये मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन म्हणजे जे फसवे ॲप्लिकेशन आहेत, लोन देतो आहे आम्ही किंवा लॉटरीचे ॲप्लिकेशन आहेत, हे कुठलेही ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे नाही, त्यांना कुठल्याही परमिशन द्यायचे नाहीत. या लोकांनी ही काळजी घेतली पाहिजे. ज्या ॲप्लिकेशनमध्ये प्रायव्हेट डाटा मागितला जातो, जेणेकरून आपले मोबाईल नंबर असतील, गॅलरी असेल, सोशल मीडियाचे अकाउंट असेल, यांची ॲक्सेस मागितला जातो, हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेच नाही पाहिजेत. ट्रस्टेड ॲप्लिकेशन इन्स्टॉल केले पाहिजेत जे प्ले स्टोअरवर असतील. प्ले स्टोअरवरती आता फसवे ॲप्लिकेशन पण आहेत जे आपल्याला समजले पाहिजेत. त्यानंतर सायबर गुन्हा झाल्यास 1930 हे बँकिंग संदर्भात आहे आणि मोबाईल गहाळ संदर्भात मोबाईल चोरी होतात हा हेल्पलाईन नंबर आहे. मोबाईल चोरी संदर्भात CEIR पोर्टलवरती आपण रजिस्ट्रेशन आपण स्वतः एक सुजाण नागरिक या दृष्टीनेही करू शकतो, पोलिसांतर्फेही होऊ शकतं. आपण ती काळजी घेत आहोत. मोबाईलचं आपण आता चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आणखीन ऑपरेटिंग सिस्टीम आणि डेटा, आपल्या मोबाईलमधला डेटा, त्यामध्ये क्लाउड आणि एक्सटर्नल ड्राईव्ह या ज्या आहेत याला व्यवस्थित पासवर्ड दिले पाहिजेत आणि त्या व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत. पुणे ग्रामीण पोलीस दल तसेच नारायणगाव पोलीस स्टेशन या आपल्या गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये अशा कुठल्याही गोष्टी होऊ नयेत म्हणून सतर्क आहे. तरी प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की त्यांनी वैयक्तिक ह्या गोष्टी सांभाळल्या पाहिजेत. धन्यवाद.